नमस्ते मित्रांनो, मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून आपल्या एका नवीन लाईव्हमध्ये स्वागत करते. सगळं वाक्य इथे तिकडे म्हटलेलं आहे मी. उद्या जाणार आहोत आम्ही गावी, तर बघूत गावी गेल्यानंतर सुद्धा मी जमलं तर व्हिडिओज अपलोड करत राहीन, पण शक्यता कमी आहे, पण मी करेन, जमले तसे मी करेन व्हिडिओज अपलोड करण्याचा प्रयत्न नक्कीच. चला, त्रिशिका झोपलेली आहे आणि मी भाज्या निसत आहे. हॅलो बीर, थांब की एका जागी, तिथं तरी थांब, नाही तर तिथे तरी थांब. होय शिंकलास पडशील. ए बी पी माझा नमस्कार अप्सरा ओ राणी. ओ my God, काय पण मस्करी करता भाऊ तुम्ही. नमस्कार. अगदी एका जागी थांबा बीर, इकडे तरी जाय तिकडे तरी जा, का बुळबुळ करायला जा जा इकडून. नमस्कार. बाई उठली, त्रिशा उठली. विचार असे मांडा की लोकांनी म्हटले पाहिजे तू उठ बरं इथून. <laughs> हे बापरे. मग झालंय का तुमचं जेवण वगैरे? झालं असेल, आता तीन वाजत आहेत. आकाश नागोरी हाय हॅलो. भाज्या निवडत आहे मी, भाज्या निवडत निवडत मी लाईव्ह कनेक्ट केलेली आहे. म्हटलं आता गावी जाणार आहे ना, तर मग होणार नाही. कहाँ से हो आकाश नागोरी जी? खेड से लाईव्ह चालू है. खेड, रत्नागिरी खेड, रत्नागिरी खेड. लेकिन प्रॉपर मेरा डिस्ट्रिक्ट नांदेड़ है.
आग नाही लावायची. नको मा, याच्यात हे होते पिल्लू. हे होते मा, खराब होते ते, जमत नाही त्याच्यात. भरत कुमार, हॅलो हॅलो, नमस्कार सर्वांना, नमस्कार.
मग कसं होतं?
त्रिशू उठली. अनन्या, हिला पण घेऊन जा सोबत, तिच्यासाठी पण काहीतरी. आणि किती ठेवलेत पप्पा ते हे?
काय नाही, जात नाही मी.
मग न्यावं तर लागणारच आहे त्याला.
शांत बस.
ए बी पी माझा, आत्ताच बसलोय जेवायला, या जेवायला. हां जेवा जेवा, जेवण झालंय माझं, जेवण झालंय.
मम्मी के हे याच्यावर टाक,
काय करू, काय तरी तुझं अभीर असतं.
याच्यावर टाक. हे भांडे करता माझ्या.
भरत कुमार हॅलो.
अरे
<laughs> भांड जळून जाईल, प्लास्टिकचं आहे ते. बीर
काय
राहू दे की, झाडा झाडून एकदाच काढला येत होतं ना. त्रिशा, तिला घ्या ना, ते राहू दे. हाय नवनाथ चौहान, हॅलो, कशा आहात तुम्ही? मी एकदम छान, एकदम मस्त आहे मी, छान. तुम्ही कशा आहात भाऊ?
दिशा उठली.
त्रिशिका उठले, रडते. घे ना ग तिला आधी, ते राहू दे की, मग झाडते ना मी एकदाच.
पायाला कचरा लागतोय.
झाड म्हणलं तेव्हा झाडत नाही.
का का तुला काय झालं का? का चल, आपल्याला भूर जायचं, भूर भूर जायचं, गावाला जायचंय संध्याकाळी आपल्याला.
आपण कुठून बोलता ताई, कोणता तालुका? आत्ता खेडवरून बोलत आहे, रत्नागिरी जिल्हा, तालुका खेड.
ते जाऊ दे आम्हाला तिकडं. इथे
काय ग तुमचा ताप ग,
ये हे भाजी भाजी
लेकरं लई त्रास देतात बाबा, काय नाही करून देत.
हे कर, खा भाजी.
मोबाईल तरी पाडतील, काहीतरी करतील. कुठून बोलत आहात?
लाव आणि
खेड, रत्नागिरी खेड. It's J gamer, आप कुठून बोलत आहात ताई, कोणता तालुका? खेड, खेड तालुका आहे आणि खेडवरूनच बोलत आहे.
अगं मी मी
ए बी पी माझा, पत्नी सुनिए जी, उठ जाइए, रोटी बना रही हूँ पति तो मैं कौन सा तवे पे सोया हूँ. ओके. चहा पाणी झालंय का? हो झालंय, झालंय चहा वगैरे.
उठली की डायरेक्ट बुडीच मारेल.
आम्ही नाशिकमधून बोलतोय. योगेश पानसारे, ओके. तिला एक हे घेऊन ये तिच्यासाठी खायला, जा.
आणि चल बाय, खाली चल, चल खाली खाली जाऊ आता फेरी मारून.
ए, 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 रडते त्रिशू.
चल खाली जाऊन येऊ.
नमस्कार, इतक्या दिवसांनी फर्स्ट टाइम लाईव्हमध्ये अटेंड करत आहे, छान.
मी पण जातो जातोय.
ओके नारायण डाफरे, तुमचं स्वागत आहे अगदी.
उद्या गावी जाणार आहे तर माहीत नाही व्हिडिओज टाकता येतील की नाही, पण मी प्रयत्न करेन. त्रिशा रडत आहे. हो, ती आत्ता उठली आहे त्यामुळं रडते. गेले खाली, अनन्या तिला घेऊन गेले. झोपली होती ती, म्हणूनच मग मी लाईव्ह कनेक्ट केली. म्हटलं गावी जाईन तेव्हा जमेल की नाही व्हिडिओज टाकायला माहीत नाही. दिसत होती भाज्या, लाईव्ह ऑन केली. कशा आहात तुम्ही? झालं आहे का तुमचं जेवण वगैरे? आज सॅटरडे, सुट्टी असेल. आज सुट्टी असेल ना तुम्हाला? नाही, आज तर फ्रायडे आहे. सॉरी, मीच विसरले. उद्या निघायचं आहे ना आम्हाला. मस्त गाणं म्हणत आहे बाळ. नाही, गेली ती खाली आता, रडत होती. उद्या आहे सुट्टी. हो, मीच हे झाले, कन्फ्यूज झाले, कारण की उद्या आम्हाला सॅटरडेला निघायचं आहे ना, तर त्यामुळे आता डोक्यात तेच आहे, सॅटरडे निघायचे गावाकडे, निघायचे गावाकडे. बॅग वगैरे पॅक झाले, बॅग केले पॅक. उद्या सकाळी निघायचं सात वाजता. छोटू छोटू हॅलो. कोण्या गावाला? माहूर माहीत आहे? माहूर, सॅम सॅम माहूर, माहूर माहीत आहे का? माहूर, माहूरला, माहूरच्या खाली आहे माझं गाव. माहूरपाशीच आहे, पाच किलोमीटर अंतरावर आहे माहूरपासून. हो बस मा माहूरपासून अगदी पाच किलोमीटर अंतरावर आहे आष्टा. मोबाईल बसेनासा झाला आहे, स्टँडला लावला नाही मी, इथे ठेवलं आहे आणि त्यावर ठेवलं आहे. माहूरला जायचं आहे. ओके. काय खास कारण गावाकडे जायचं? ए बी पी माझा. नाही, खास काही कारण नाही. दिवाळीला गेलो नव्हतो. मग ह्यांच्या दोन बहिणी आहेत, मग त्यांना दिवाळीला आणलं नव्हतं घरी, तर कारण की दिवाळीला गावी गेलो नव्हतो आणि इकडे या म्हटलं होतं त्यांना, पण एवढ्या लांब ते आले नाहीत. मग म्हणूनच त्यांचीच दिवाळी चांगली करण्यासाठी जातो आहे. ह्यांच्या बहिणींची, साहेबांच्या बहिणींची दिवाळी राहिले, माझी पण राहिले, मी पण नाही गेले गावाकडे, मग मी पण जाईन माझ्या गावी. आधी ताई त्यांचं दिवाळी वगैरे, त्यांना कपडे काय काय घ्यायचं आणि मग मग मी जाईन. इलेक्शन ड्युटी होती त्यामुळं गावी गेलो नव्हतो, मग आता जातो आहे.
देखू देखू गेमिंग, हॅलो दीदी. हॅलो. काय खास कारण? तेच कारण. कसे जाणार? ट्रेनने. ट्रेन ट्रेन आहे. इथून इथून ठाण्यापर्यंत जावं लागतं खेडवरून. खेड टू ठाणे आणि ठाणे टू किनवट आणि किनवटपासून अजून पुढे जायचं आहे, मग बसने. मग हॅप्पी दिवाळी. <laughs> हो हो, thank you. <laughs> Mister काय करतात? सॅमसंग. मिस्टर तहसील ऑफिसमध्ये क्लार्क आहेत, पुरवठा खात्यामध्ये क्लार्क आहेत ते, लिपिक आहेत. चला, सगळ्यांना सगळ्यांची हॅपी दिवाळी झालेली आहे. आता आम्ही आमची दिवाळी हॅपी करून येणार आहोत गावी जाऊन. पण तो म्हणजे जेव्हा सण असतो ना त्याच वेळेमध्ये जेव्हा गावी जातो ना आपण, ती एक वेगळीच मजा असते. पण जेव्हा सण संपतो त्यानंतर आपण जातो तेव्हा तेवढं मग जायची इच्छा नसते. जेव्हा सण, जेव्हा दिवाळी ॲक्च्युअलमध्ये दिवाळी होती तेव्हाचे जे दिवस असतात त्याच दिवसांमध्ये गेलेलं बरं वाटतं. पण आता काय करायचं, इलेक्शन ड्युटी होती त्यामुळे नाही जाऊ शकलो, सुट्ट्याच मिळाल्या नव्हत्या ह्यांना. मग म्हटलं चला असू द्या. म्हणजे पहिल्यांदाच असं झालेलं आहे. एक नऊ वर्ष झालेत त्यांना हे करून आणि आमच्या लग्नाला झालेत सात वर्ष. सात वर्षात पहिल्यांदाच असं झालं आहे की दिवाळीला आम्ही गावी गेलो नाही, नाहीतर नेहमीच जातो आम्ही गावी, दिवा दिवाळीला जातोच. यावर्षीच असं झालं आहे, इलेक्शन ड्युटीमुळं नाही जाता आलं. Happy journey, thank you. ड्युटीवर असाल ना तुम्ही आता? इंजिनियर साहेब ड्युटीवर असतील आता. <laughs> आम्हालाही व्हायचं इंजिनियर. <laughs> काय माहीत, तेवढा अभ्यास पण करायला वेळ भेटत नाही. आम्हालाही व्हायचं आहे अभियंता, पण काय सध्या हेच चालू आहे, प्रॉपर स्टडीला टाईम भेटत नाही. <laughs> कोणती ट्रेन आहे? नंदीग्राम. आता मांडवी एक्सप्रेसनं जावे लागेल. पॅसेंजर पण असते एक. ना ठाण्याहून नंदीग्राम एक्सप्रेसनं जावं लागतं, ठाण्याहून.
लवकर व्हा, नागपूरला बदली घ्या. <laughs> हो हो, काय होणार मुलांमध्ये आणि टाईम नाही भेटत तेवढा. आणि किती सारी स्पर्धा आहे ना आता, एवढी स्पर्धा वाढलेली आहे की आपण थोडासाच अभ्यास करणार आणि त्यावरच आपण जर विचार करतो म्हणलं की आपल्याला गव्हर्मेंट जॉब लागेल, तसं होऊ शकत नाही. त्याला एक प्रॉपर शेड्यूल पाहिजे आणि तेवढा आपला अभ्यास पण पाहिजे. पण जरा ठीक आहे, जेवढा होईल तेवढा मी करण्याचा प्रयत्न करते. <laughs> लागली तर लई छान, नाही लागली तरी नाही लागली तरी छान, लागली तरी छान, दोन्ही याच्यामध्ये खुश. माझी वाचली नाही कमेंट. ए बी पी माझा नाही वाचते मी सगळ्यांच्या कमेंट. काय केलं तुम्ही कमेंट? मग happy Diwali, thank you. A B P माझा वाचली ना मी तुमची कमेंट. प्रयत्न करत राहा, यश नक्की मिळेल. हो नक्कीच, प्रयत्न तर चालूच आहेत. प्रयत्न केल्याशिवाय तर काहीच मिळणार नाही. बघूत. मग काय चाललंय तुमचं? मॅडम वगैरे बरे आहेत सगळे? मुलं, मुलगा बरा आहे? चला, उद्या गावी जायचं आहे ना, म्हणून मग आत्ता लाईव्ह कनेक्ट केले. म्हणजे हा टाईम मी कधी करत नाही लाईव्ह कनेक्ट. केली तर साडेपाच वाजता करते, पण म्हटलं चला, त्रिशिका झोपून होती म्हणून केली, पण ती उठली माझ्या आवाजाने. मोबाईल पण बसत नाही प्रॉपर. चला, सगळेजण ज्याचे त्याचे कामं करा, असं काही कंपल्शन नाही कोणाला की लाईव्हमध्ये थांबाच म्हणून, कारण की मला माहीत आहे सगळ्यांचं बिझी शेड्यूल असतं आणि दिवसा तर कोणालाच टाईम भेटत नाही. मग काय दिवाळीचे लाडू खाणार, मग मज्जा आहे बाबा तुमची. झालेत करून आणि खाऊन पण झालेत दिवाळीचे लाडू. आता नाही काय दिवाळीचे लाडू गिडू, आता पुरणपोळी, आता पुरणपोळी खायची. लाडू गिडू काय नाही करायचे आता.
लाडू वगैरे केले होते दिवाळीच्या टायमिंगमध्येच केले होते. दिवाळीला गेलो नाहीत ना, मग राहिली त्यांची दिवाळी, म्हणून मग आता जातोय. आवडला मला, मी सांगितलेला व्हिडिओ छान झाला, आवडला मला. Okay, thank you. हो, सजेशन तुम्ही सांगू शकता मला. जर कोणालाही कोणत्या एखाद्या रील्स कोणाला आवडत असेल, एखादं गाणं आवडत असेल तर नक्कीच सांगू शकता, कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता की ह्या व्हिडिओ या गाण्यावर व्हिडिओ बनवा. मी नक्कीच ट्राय करेन, जम जसं जमेल मला तसं ट्राय करेन. आम्ही रिकाम टेकडे, आम्ही कशाचे बिझी. <laughs> अरे बापरे, नाही तसं सगळेजण बिझी असतात, असं काही नसतं. ए बी पी माझा हा मस्करीचा विषय आहे, तुम्ही कमेंट केलेली, पण तसं नाही, सगळ्यांचं बिझी शेड्यूल असतं. कशात ना कशात आपण गुंतलेलं असतोच, कशात ना कशात तरी. त्रिशा, ए त्रिशिका, भाज्या निवडते, दोन तीन प्रकारच्या आहेत, निवडायला वेळ लागेल. चालू आहे, चालू आहे, आहे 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 <laughs> चालू आहे. तुमचं काय चालू आहे? तुम्ही ड्युटीवर असाल ना आता? ड्युटीवर असून तुम्ही लाईव्हमध्ये अवेलेबल आहात की घरी आहात? एक झाले, दुसरी पण झाले, तर एक राहिले. चला, मेथी राहिले, मेथी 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 मेथी. सगळेजण या निवडायला, पटपट होईल म्हणजे. हम्म सुटता सुटी नाही गाठ.
खूपच फिट आहे. ए त्रिशिका, अनन्या, आण तिला घरी. ड्युटीच्या पुढे काय ड्यु ब्युटीच्या पुढे काय ड्युटी. <laughs> तुम्ही फारच फनी कमेंट करता. ए बी पी माझा फनी कमेंट करता. नशीब तुम्ही वाईट कमेंट करत नाही, ही गोष्ट मला आवडली. Funny comment. चला, ज्यांना कनेक्ट व्हायचं असेल तरी कनेक्ट होऊ शकता, कमेंट्स करू शकता. ए त्रिशू, ए त्रिशिका, आण तिला. खेळते का? खेळू दे पाच मिनिट मग. रडली की आण. खेळते. भीमराव भोसले, हाय, नमस्कार. हाय खेडकर. हो हो, हॅलो. माहूरकर आहो नाही, आष्टी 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 पण नाही, आष्टा हे आहे माझं गाव. मेन म्हणजे खेडला राहतो. माहूरकर म्हणलं तरी चालेल आम्हाला, माहूरकर. चला, कशा आहात? एकदम छान, मस्त. तुम्ही कशा आहात? एकदम छान आणि आहे. उद्या गावी जायचं आहे म्हणून मग लाईव्ह कनेक्ट केले थोड्या वेळासाठी. म्हटलं की आता गावी गेल्यानंतर तर तरी पण मी ट्राय करेन गावी गेल्यानंतर सुद्धा लाईव्ह वगैरे कनेक्ट करण्याची, पण टाईम भेटेल मला असं वाटत नाही गावी गेल्यानंतर. नयन डाफिरे, अधिवेशन ड्युटी, काम काहीच नाही, फक्त हजर राहायचे. ओके, मग चांगली गोष्ट आहे. आज पहिल्यांदा तुम्ही लाईव्हमध्ये कनेक्ट झालेला आहात. भीमराव भोसले, ओके, ठीक आहे. झालं आहे जेवण वगैरे तुमचं? आज पहिल्यांदा झालेले आहेत नागपूरकर कनेक्ट आपल्या लाईव्हमध्ये. त्यांचं अगदी मनापासून मी परत एकदा स्वागत करते, कारण की नेहमीच ते आपल्या व्हिडिओजला कमेंट्स करतात आणि आपल्याला मोटिवेशन देत असतात. मला तरी <laughs> जे जे सगळेजण ना, तुम्ही सगळे सबस्क्रायबर छान छान कमेंट्स करता आणि त्यामुळेच एक प्रतिसाद मिळतो व्हिडिओजना आणि मलाही असं वाटतं की चला आपल्याला लोक छान प्रतिसाद देत आहेत तर आपण बनवायला हवेत व्हिडिओज, अजून छान कसं करता येईल ह्याकडे माझं हे असतो, फोकस असतो.
जसं जमेल तसं मी ट्राय करते. पण फिफ्टी पर्सेंट डाटा अलर्ट आलेला आहे. चला बावीस मिनिट, अजून आठ मिनिट, अर्धा तास, फक्त अर्धा तास लाईव्ह कनेक्ट ठेवते मी. ताई मी शहाण्णव कुळी मराठा आहे. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं आहे स्त्रियांचा आदर करायला. बरोबर, अगदीच. मीही मराठाच आहे. बरोबर बोललात तुम्ही, खरं आहे ते. आणि त्यांनीच काय, सगळ्याच आपण सगळ्यांनीच एकमेकाचा सन्मान करायलाच हवा, सगळ्यांनीच एकमेकांचा आदर करायला हवा. आपण जे देतो तेच आपण घेतो, हे वाक्य नेहमी आपण लक्षात ठेवायला हवं. आपण जर कोणाला आदराने बोललो तर समोरचाही आपल्याला आदरानेच बोलतो. आपण कोणाला वाईट बोललो तर पुढूनही वाईटच आपल्याला प्रतिसाद मिळतो. म्हणूनच जे द्याल तेच घ्याल असं आहे. तर चला आता मी लाईव्ह डिस्कनेक्ट करते, बस झालं. त्रिशिका पण उठले, खाली गेले, तिला बोलवते वर. भाजी पण निसत झाले कंप्लीट. चलो बाय बाय सगळ्यांना. सगळेजण जे जे कनेक्ट झाले होते त्या सगळ्यांचे अगदी मी मनापासून धन्यवाद मानते, म्हणते सगळ्यांना धन्यवाद. आज मराठीमध्ये लाईव्ह मी कंप्लीट केली. एरवी मी हिंदीमध्ये चालू करते, पण म्हटलं चला आज मराठीमध्ये कनेक्ट करावी. चला, कोणाच्या काही कमेंट्स नाहीत. थोडीशी भाजी बाकी आहे निवडायची, ती निवडेन आणि सकाळी गावी जाणे मस्त ट्रेनमध्ये. ट्रेनमध्ये ना रेंज नसते मोबाईलला, नाहीतर मी ट्रेनमधून सुद्धा तुमच्यासाठी ना बाहेरचा लुक असा लाईव्ह दाखवला असता. खूप छान आहे ट्रेनमधून तर बघायला खूप मस्त वाटतो, पण रेंजचा प्रॉब्लेम येतो थोडा. मी ट्राय करेन की ब्लॉग बनवेन, ब्लॉग टाकेन. चला मग, तुमच्या गावचा प्रवास सुखाचा हो. अगदीच धन्यवाद. होईल होईल नक्कीच. गावाकडे जाण्याचा एक आनंद आहे मनामध्ये. पटकन सगळ्यांना भेटायला मिळेल, आई बाबा ह्यांच्या ताई वगैरे आहेत त्यांना सगळे काही कामं होतील. गाव ते गावच असतं शेवटी. आपण कितीही जरी लांब राहिलो तरी आपण जिथं जन्माला येतो त्या जागेची सर कुठंच येत नाही. गाव ते गावच शेवटी.
चला सगळ्यांना बाय बाय. भेटूया आपण गावी गेल्यानंतरच्या लाईव्हमध्ये. जमलं तर मी नंतर पण करेन थोड्या वेळानं लाईव्ह कनेक्ट. जर नाहीच जमलं तर गावी गेल्यानंतर सुद्धा मी करण्याचा प्रयत्न करेन. ओके, चला bye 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 bye. Okay bye.